नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Parbhani येथे महापारेषण महावितरण यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी Parbhani महापारेषण विभागाचे कार्यकारी अभियंता संजय महाले यांच्या व महावितरण येथे प्रशासन कार्यकारी अभियंता मंदार वैज्ञानी यांनी यांच्या हस्ते वार्ताफलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त करताना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या, तसेच तांत्रिक कामगार संघटनेविषयी मार्गदर्शन केले. महावितरण प्रशासन कार्यकारी अभियंता यांनी ही संघटना शिस्तबद्ध पद्धतीने काम करते, तांत्रिक कामगारांचे प्रश्न समजून घेऊन सोडवण्या सोडवण्याचे चांगल्या प्रकारे उत्तम कार्य करते असे मत व्यक्त केले. तर केंद्रीय उपाध्यक्ष नानासाहेब चट्टे यांनी आपली भूमिका व्यक्त करत सांगितलं की एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पंचवीस पर्यंत संघटनेची वाटचाल चांगल्या प्रकारे चालू आहे. कार्यक्रमाच्या दरम्यान महापारेषण व महावितरण विभागीय अधिकारी, मंडळ कार्यकारिणी पदाधिकारी, सभासद यांची उपस्थिती होती.
परभणीमध्ये अ, पारेषण कंपनीमध्ये दोन ते तीन सभासद होते आणि तेही पदाधिकारी होते. आणि वितरणमध्ये तेव्हा वितरण नव्हतं, मंडळच होतं. आणि परभणीमध्ये एकूण जवळपास आठ ते दहा सभासद होते, जास्तीत जास्त पंधरा सभासद. आज पारेषण आणि वितरणची जर स्ट्रेंथ पाहिली सभासदांची तर आज जवळपास ती साडेतीनशे चारशेच्या आसपास गेलेली आहे. आणि या वर्धापन दिनानिमित्त एवढंच बोलू इच्छितो की आमचे संघटनेचे सरचिटणीस महोदय हाजी सय्यद झैरुद्दीन साहेब हे आजही न थकता संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून तळागाळातील कामगारांना कसा न्याय मिळेल यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारी आमची तांत्रिक टीम Parbhani आणि नव्यानेच आता अ, केंद्रीय कार्यकारिणी उपसरचिटणीस केंद्रीय उपसरचिटणीस म्हणून श्यामभाऊ लामदाडे यांची नेमणूक यवतमाळ येथे झाली.
महापारेषणच्या कार्यामध्ये सतत त्यांचा एक पॉझिटिव्ह सहभाग असतो. त्यांनी कधी तांत्रिक काम असो किंवा अतांत्रिक काम असो, ते नेहमी पुढाकार घेतात आणि महापारेषणला पुढं कसं न्याय न्यायचं त्याबद्दल त्यांचा नेहमी पुढाकार असतो. त्याबद्दल मी पुनश्च एकदा महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. नाही, आम्ही नेहमीच त्यांचं जे वार्षिक मूल्य मूल्यमापन असते ते आम्ही चांगल्या रीतीने वर पाठवत असतो, कारण ते कामामध्ये नेहमीच सतत चांगला पुढाकार घेत असतात. त्या माध्यमातून आम्ही वरिष्ठांना त्या सर्व गोष्टी कळवत असतो. त्या माध्यमातून त्यांचे रेग्युलर प्रमोशनही होत असतात आणि आम्ही त्यासाठी नेहमी पुढे असतो.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.